नमस्कार. व्यसन व्यवस्थापनामध्ये कुटुंबाची भूमिका या आपल्या चर्चेच्या भाग 2 मध्ये स्वागत. गेल्या भागात आपण व्यसनांच्या आव्हानांबद्दल बोललो. आज कुटुंब कसं सकारात्मक मदतीचा हात देऊ शकतं यावर आपण जरा सविस्तर बोलूया आपल्या स्रोतांच्या आधारे.
हो, नक्कीच. आणि हे महत्वाचं आहे, कारण कुटुंब केवळ भावनिक आधारच नाही देत, नाही का? खरं तर ते व्यसनमुक्तीच्या प्रवासात एक सक्रिय भागीदार म्हणून समोर येतात. स्रोत पण सांगतात की कुटुंबाचा सहभाग उपचारांची यशस्वीता लक्षणीयरित्या वाढवतो.
हो, आणि सुरुवात तर संवादापासूनच होते, बरोबर? म्हणजे स्रोतांमध्ये स्पष्ट म्हटलं आहे की व्यसनाबद्दल, त्यामुळे होणाऱ्या त्रासाबद्दल घरात मोकळेपणाने बोलणं ही पहिली आणि कदाचित सगळ्यात महत्वाची पायरी आहे.
अगदी बरोबर. अनेकदा काय होतं की याच विषयावर बोलायला घराचे कचरतात, पण संवाद गरजेचा आहे. आणि तो फक्त समस्यांवर तर आधारावर पण हवा. आम्ही तुझ्या सोबत आहोत हा विश्वास देणं, उपचारांसाठी तयार करणं, प्रोत्साहन देणं हे खूप महत्वाचं ठरतं.
आणि घरातलं वातावरण म्हणजे सकारात्मक बदल घडवून आणणं, आरोग्यदायी सवयी लावणं याचाही उल्लेख आहे.
हो, नक्कीच. ती पण कुटुंबाची एक महत्वाची जबाबदारी आहे.
आता प्रतिबंधाबद्दल बोलूया. म्हणजे व्यसन लागूच नये म्हणून कुटुंब काय करू शकतं? स्रोतांमध्ये मुलांशी चांगलं नातं, त्यांच्याशी बोलणं यावर भर दिलाय.
हो, आणि यात एक गोष्ट खूप महत्वाची आहे. पालकांनी स्वतः आदर्श बनायला हवं. म्हणजे स्वतः व्यसनमुक्त राहून एक चांगलं उदाहरण, काय म्हणतात त्याला, रोल मॉडेल, मुलांसमोर ठेवणं.
बरोबर, कारण मुलं बघून शिकतात.
अगदी.
आणि मुलांचे मित्र कोण आहेत, त्यांच्या शाळेत काय चाललंय यात लक्ष ठेवणं, सहभागी होणं हे पण उपयोगी ठरतं असं दिसतंय.
हे झालं प्रतिबंधात्मक उपाय. पण समजा एखादी व्यक्ती व्यसनातून बाहेर पडतीये, तेव्हा सामाजिक दबाव असतो. लोक आग्रह करतात. इथे एक व्यावहारिक मुद्दा आहे बघा, आत्मविश्वासाने नाही म्हणणं. म्हणजे कसं, जी घेतोय आणि तुमच्या समजूतदारपणाची अपेक्षा आहे, असं काहीसं.
किंवा अगदी साधं, माझा निर्णय वेगळा आहे, त्याचा आदर करा.
बरोबर. किंवा मला यावेळी हे जमणार नाहीये, आपण नंतर भेटू. स्वतःच्या निर्णयावर ठाम राहणं महत्वाचं आहे.
आता पुनर्वसन प्रक्रिया. इथे कुटुंबाचा सहभाग किती महत्वाचा ठरतो? स्रोत काय सांगतात?
इथे तर कुटुंबाची भूमिका खूपच जास्त महत्वाची आहे. म्हणजे आकडेवारी बघितली ना, तर National Institute on Drug Abuse म्हणजे NIDA त्यांच्या म्हणण्यानुसार कुटुंबाच्या सक्रिय सहभागाने उपचाराची यशस्वीता चक्क 60%पर्यंत वाढू शकते.
60%? हे तर खूपच प्रभावी आहे.
हो ना. आणि विचार करा, जर कुटुंबाचा पाठिंबा नसेल तर उपचार पूर्ण होण्याची शक्यता फक्त 20% असते, पण कुटुंबाच्या मदतीने ती 65पर्यंत जाते ना, म्हणजे लाँग टर्म रिकव्हरी ती 50%पर्यंत वाढते.
वाव! म्हणजे फक्त व्यक्ती बरी होत नाही तर कुटुंबातले संबंध पण सुधारतात.
नक्कीच, विश्वास परत येतो, नाती अधिक घट्ट होतात.
याला पुष्टी देणारी काही उदाहरणं पण आहेत आपल्या स्रोतांमध्ये, नाही का? जसं राजेश पाटील, नाव बदललं आहे, कुटुंबाच्या पाठिंब्यामुळे 15 वर्ष व्यसनमुक्त आहेत.
हो, आणि सुनीता शर्मा यांची गोष्ट आहे, ज्यांनी मुलाला ड्रग्जमधून बाहेर काढण्यासाठी खूप प्रेम आणि सातत्य दाखवलं. आता तो मुलगा 5 वर्षांपासून स्वच्छ आहे. मेहता कुटुंबाने पण एकत्र येऊन वडिलांना मदत केली, घरात बदल घडवले. ही उदाहरणं दाखवतात की कुटुंब खरंच किती मोठी ताकद ठरू शकतं.
तर या सगळ्या चर्चेतून काय स्पष्ट होतं? कुटुंब हे व्यसन व्यवस्थापनात फक्त आधार देणारं नाहीये.
नाही, ते मार्गदर्शक पण आहे आणि उपचारात सक्रिय मदतनीस पण आहे.
बरोबर.
म्हणजे बघा, शिक्षण, जागरूकता, प्रेमळपण, ठाम आधार, उपचारात प्रत्यक्ष भाग घेणं, वेळप्रसंगी भावनिक आणि आर्थिक पाठिंबा देणं, समुपदेशन घेणं आणि घरात निरोगी सवयी रुजवणं, हे सगळं मिळून कुटुंबाला खूप प्रभावी बनवतं.
स्रोतांमधलं ते वाक्य अगदी खरं आहे. व्यसनाधीन व्यक्तीसाठी कुटुंब हे सर्वात शक्तिशाली औषध आहे.
अगदी.
आणि हे सांगणं इथे महत्त्वाचं वाटतं की आपण ज्या व्यावहारिक टिप्स आणि मार्गदर्शन तत्वांवर बोललो, अगदी याच धर्तीवर पुनर्वसन मानसशास्त्रज्ञ डॉक्टर अजित पाटील हे आयुष्य व्यसनमुक्ती उपचार केंद्रामध्ये त्यांच्या कामात रुग्ण आणि कुटुंबियांना मदत करतात.
हो, म्हणजे हे केवळ सैद्धांतिक नाही, तर प्रत्यक्ष अनुभवातून सिद्ध झालेलं आहे.
बरोबर.
शेवटी काय, प्रेम, समजूतदारपणा आणि एकत्रित प्रयत्नांनी व्यसनावर मात करणं शक्य आहे. पण एक विचार मनात येतो.
काय?
जेव्हा कुटुंब स्वतःच संघर्ष करत असेल किंवा त्यांनाच आधाराची गरज असेल, तेव्हा परिस्थिती किती वेगळी आणि अजून गुंतागुंतीची होत असेल, नाही का? यावरही कधीतरी बोलायला हवं.
नक्कीच, तोही एक महत्वाचा पैलू आहे. आजच्या चर्चेसाठी धन्यवाद. पुढच्या वेळी भेटूया एका नवीन विषयावर सखोल चर्चा करण्यासाठी.
धन्यवाद.